आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोने चांदीच्या दुकानामध्ये फसवणूक करण्याच्या बहाण्याने ज्वेलर्सकडून दागिने चोरी करण्याच्या घटना अनेकदा समोर आल्या आहेत. पण कानपूरमध्ये एका चोराने त्याच्या पत्नीसोबत मिळून एका ज्वेलर्सच्या दुकानामध्ये इतक्या सफाईने चोरी केली की पाहणारेही आश्चर्यचकित झालेत. दुकानदारालाही धक्का बसला, कारण आपल्या पत्नीसाठी नथ घ्यायला आलेल्या चोराने चार नथ तोंडात टाकल्या. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. मिळालेल्या माहितीनुसार चोर त्याच्या पत्नीसाठी सोन्याची नथ घेण्याच्या बहाण्याने ज्वेलर्सच्या दुकानात आला होता. सत्यम सोनी यांचं श्री साईन ज्वेलर्स नावाचं हे दुकान कानपूरच्या शास्त्रीनगर भागात आहे. चोर दुकानात पोहोचला तेव्हा सत्यमची आई दुकानात होती. दुकानात पोहोचताच चोराने पत्नीसाठी सोन्याची नथ दाखवण्यास सांगितलं आणि तो दुकानात बसला. जेव्हा दुकानातील महिलेने त्याला नथ दाखवायला सुरुवात केली तेव्हा तोही त्याच्या पत्नीसोबत बसला आणि नथ पाहू लागला. याच दरम्यान पटकन त्याने चार नथ तोंडात टाकल्या. यानंतर त्याने त्याच्या पत्नीसाठी एक नथ खरेदी केली आणि पैसे दिले. पण काही वेळाने जेव्हा सत्यम दुकानात गेला आणि त्याने बॉक्समधील नथ पाहिल्या तेव्हा त्याला सहा नथ कमी आढळल्या. सत्यमने त्यानंतर दुकानाचं सीसीटीव्ही पाहिलं, ज्यामध्ये चोर नथ चोरताना दिसत होता. यानंतर ज्वेलर्सनी पोलीस ठाण्यात सीसीटीव्हीसह तक्रार दाखल केली. S C P I P Singh म्हणतात की एक तरुण ज्वेलर्सच्या दुकानात काही वस्तू खरेदी करण्यासाठी आला होता. यावेळी त्याने चार सोन्याच्या नथ चोरल्या आणि तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.